नमस्कार, Ujja's Healthy Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत पालक आणि आंबट चुका यांची छान अशी गरगट्टा भाजी. नेहमीप्रमाणेच रेसिपी कमी साहित्यामध्ये तयार होणारी, झटपट तयार होणारी आणि चवीला अतिशय स्वादिष्ट अशी लागणारी आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं आपण भाजी तयार करण्यासाठी घेतलेला आहे पालक. तर इथं मी एक जुडी पालक घेतलेला आहे, अर्धी जुडी आंबट चुक्याची घेतलेली आहे. पालकच्या भाजीचे पानं जे आहेत ते थोडी मोठी असतात आणि आंबट चुक्याची पानं आहेत ती त्या मानाने आकाराने थोडी लहान असतात. तर या पद्धतीने दोन्ही इथं ज्या जुड्या आहेत ह्या स्वच्छ अशा निवडून घेतलेल्या आहेत मी. आणि पानांवर कुठे असे थोडेफार डाग वगैरे असतील तर ते पानं आपण घ्यायचे नाही आहेत, काढून टाकायचे आहेत. तर याप्रमाणे दोन्ही जोड्या निवडून घेतल्यानंतर आपल्याला छान अशी आता ही भाजी धुवून घेणार आहोत आपण. छान अशी 1 ते 2 पाण्याने आपण भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यातलं पाणी निथळून झालं की मग अगदी व्यवस्थित अशी आपण बारीक अशी भाजी चिरून घ्यायची आहे. तर मी इथं दोन्ही जुड्या या पद्धतीने व्यवस्थित चिरून घेतलेल्या आहेत, इथं पाहू शकता तुम्ही. आता आपली भाजी संपूर्ण चिरून घेतलेली आहे आपण. आणि आता इथे भाजीमध्ये टाकण्यासाठी मी अगदी पाव पाव वाटी घेतलेल्या आहेत हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ. तर ह्या तीनही डाळी घ्यायच्या आहेत आपल्याला, स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तिन्ही पण डाळी 3 ते 4 पाण्याने आपण धुवून घ्यायच्या आहेत सुरुवातीला. तर डाळींना आहे ना पावडरी वगैरे लावलेले असतात, त्याच्यामुळे अगदी 3 ते 4 पाण्याने आपण व्यवस्थित अशा डाळी आता इथं धुवून घेतलेल्या आहेत. आता गॅसवर आहे ना आपण कुकर ठेवून घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही कढईमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. तर सुरुवातीला आपल्याला ना डाळी आणि पालकची भाजी आहे ती शिजवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी सुरुवातीला मी कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये डाळी टाकून घेतलेल्या आहेत आणि पालक आणि चिरून घेतलेला जो आंबट चुक्या आहे तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे म्हणजे शिजवण्यापुरतंच, आणि अगदी पाव चमचा आपल्याला इथं हळद टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट. आणि याच्यामध्ये तुम्हाला आवडत असतील तर शेंगदाणे टाकू शकता. इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. हे संपूर्ण जे आपण साहित्य घेतलेलं आहे हे साहित्य शिजवून घेण्यासाठी. आता आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहोत आणि हे संपूर्ण साहित्य आपण जे टाकून घेतलेलं आहे तर हे संपूर्ण शिजण्यासाठी अगदी 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला कुकरच्या. 2 शिट्टीमध्ये अगदी व्यवस्थित अशा डाळी आणि आपलं पालक व्यवस्थित छान असा शिजला जातो. आता भाजीसाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 7 ते 8, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि आपण इथं थोडंसं खोबरं कट करून घेतलेलं आहे, चिरून घेतलेलं आहे. आणि हे संपूर्ण साहित्य आपल्याला छान असं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही खलबत्त्यामधून सुद्धा छान असं कुटून घेऊ शकता. इथं पाहू शकता आपलं वाटण तयार झालेलं आहे आणि इथं आपण कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची संपूर्ण वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे आणि मग त्याच्यानंतर आपल्याला झाकण जे आहे ते व्यवस्थित असं उघडून घ्यायचं आहे.
तर झाकण उघडण्याच्या आधी आपण संपूर्ण जी कुकरमध्ये जी वाफ असते ती शिट्टीने व्यवस्थित काढून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकता अतिशय छान अशा आपण जे डाळी आणि जी भाज्या घेतलेल्या होत्या त्या छान अशा शिजलेल्या आहेत. तर इथं मी तुम्हाला चेक करून दाखवते. तर या पद्धतीनेच आपल्याला डाळ जी आहे ना ती व्यवस्थित अशी शिजून घ्यायची आहे. अगदी मऊसूत अशी डाळ व्यवस्थित अशा शिजून घेतलेल्या आहेत आपण. तर इथं आपण आता आहे ना याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घेणार आहोत. म्हणजे ना थोडंसं याची जी थिकनेस आहे किंवा मग अगदी घट्ट भाजी आहे ना तर ती थोडीशी आपल्याला पातळ करून घ्यायची आहे. तर इथं मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे एक अर्धा ग्लास. तर या पद्धतीने सुरुवातीला रवीने आपण छान अशी ही संपूर्ण भाजी घोटून घ्यायची आहे. तर तुम्ही या पद्धतीने भाजी जेव्हा आपण घोटतो ना तर याच वेळेस आहे ना तुम्ही अगदी 1 ते अर्धा चमचा आहे ना डाळीचं पीठसुद्धा टाकून घेऊ शकता. पण मी इथं आता वापरलेलं नाही आहे, कारण डाळी वापरलेल्या आहेत आपण आणि संपूर्ण डाळींमुळं छान असं घट्टपणा आलेला आहे भाजीला, त्याच्यामुळे मी काय आता डाळीचं पीठ वापरणार नाही आहे. तर तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट या प्रमाणात भाजी तयार करायची आहे ना तर तेवढ्या प्रमाणात तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी अगदी 4 लोकांना पुरेल एवढीच भाजी तयार करणार आहे, त्याच्यामुळे मी आहे ना एकच ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तर इथं पाहू शकता संपूर्ण आपण जे भाजीचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं घोटून घेतलेलं आहे. आता भाजीला फोडणी देण्यासाठी आहे ना गॅसवर एक कढई ठेवून घेतलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला ना 2 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान असं कडकडीत तापलं की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे, 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आणि आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ना तर ते वाटणसुद्धा आपल्याला ह्या स्टेजला टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे संपूर्ण जिन्नस आपल्याला. आणि याच्यामध्ये अगदी पाव चमचा मी हिंग टाकून घेतलेला आहे, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेले आहेत. तर हे संपूर्ण मिश्रण जे आहे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. याचा संपूर्ण कच्चेपणा जास्तपर्यंत आपण 1 ते 2 मिनिटांसाठी ना मध्यम आचेवर हे संपूर्ण साहित्य परतून घेतलेलं आहे. आता आपण जे घोटून घेतलेली डाळ किंवा मग डाळ पालकाचं जे मिश्रण आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही टोमॅटोसुद्धा टाकू शकता ह्या भाजीमध्ये, पण ऑलरेडी आपण आंबट चुका घेतलेला आहे आणि आंबट चुक्याची भाजी जी आहे ना ती अगदी चवीला अशी आंबट लागते, त्याच्यामुळे आपण टोमॅटो काही वापरलेला नाही आहे. तर आपण भाजी शिजवताना अगदी अर्धा चमचा मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे मी आता ना वरून अगदी थोडंसं मीठ आपल्याला टाकायचं आहे. तर नंतर मीठ टाकताना तुम्ही आहे ना थोडंसं भाजी आहे ना आधी थोडीफार चव घेऊन बघा आणि मग अगदीच वाटलं तर मग चवीनुसार थोडंफार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आता बघू शकता तुम्ही अगदी छान अशी आपल्याला ना रटरटीत भाजी शिजून घ्यायची आहे. म्हणजे एक उकळी आली ना भाजीला की आपण गॅस जो आहे ना तो बंद करून द्यायचा आहे. याच्यामुळं काय होतं की जास्त भाजी सुद्धा शिजली जात नाही किंवा मग अगदी ओव्हरकुक भाजी आपल्याला करायची नाही आहे. अगदी एक उकळी आली ना की गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आणि छान अशी भाजी आपल्याला आहे ना भाकर किंवा मग चपाती अगदी गरम गरम भातासोबत ही भाजी आहे ना पातळ अशी भाजी खूप छान लागते खाण्यासाठी. तर थंडीचे दिवस आहेत आता आणि ही भाजी आहे ना तुम्ही अगदी थोडीशी थोडीशी अजून पातळ जर बनवली ना तर सूप म्हणून सुद्धा छान अशी लागते ही पिण्यासाठी.
तर आज आपण आहे ना छान गावाकडं तयार होते या पद्धतीने आंबट चुका आणि पालकाची भाजी तयार केलेली आहे. याच्यासोबत छान असा हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचा, मस्त असं लोणचं किंवा पापड आणि भाकर याच्यासोबत तुम्ही छान असा अगदी थंडीच्या दिवसामध्ये ना असा गरमागरम ही भाजी तयार करून नक्की खा आणि चवीला आणि तेवढीच पौष्टिकसुद्धा आहे खाण्यासाठी. तर तुम्हाला जर आजची आपली रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा. भेटूयात पुन्हा अशाच रुचकर रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.